सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील तिसरा आणि अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांचा नववा केंद्रीय अर्थसंकल्प आज संसदेत सादर करण्यात आला. 2026 या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधा, वाहतूक, लॉजिस्टिक्स आणि रेल्वे क्षेत्रावर विशेष भर देण्यात आला असून महाराष्ट्रासाठीही अर्थसंकल्पातून महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्यात. विशेषतः high speed railway corridor, railway आधुनिकीकरण, जलमार्ग आणि विमान वाहतूक क्षेत्रात महाराष्ट्राला थेट फायदा होणाऱ्या तरतुदी करण्यात आल्यात. निर्मला सीतारमण यांच्या पोतडीतून महाराष्ट्राला नेमकं काय मिळालंय, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. आज अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी देशाचा अर्थसंकल्प संसदेत सादर केला. हा दिवस देशाच्या अर्थव्यवस्थेच्या वाटचालीचं प्रतीक आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी संसदेत सलग नवव्यांदा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. अर्थमंत्र्यांनी त्यांच्या अर्थसंकल्पात रेल्वेला एक मोठी भेट दिली आहे. 2026च्या अर्थसंकल्पात रेल्वेबाबत एक मोठी घोषणा करण्यात आली आहे, ज्यामध्ये आता 7 हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉर बांधण्याचा समावेश आहे. निर्मला सीतारमण यांच्या मोठ्या घोषणा या अर्थसंकल्पातल्या काय आहेत, त्यावर एक आपण नजर टाकूयात. तर राष्ट्रीय हातमाग धोरण कारागिरांना प्रोत्साहन आणि समर्थन प्रदान करेल. शैक्षणिक संस्थांकडून तांत्रिक सहाय्य शक्य होईल. मेगा टेक्स्टाईल पार्क स्थापन केले जातील. महात्मा गांधी ग्राम स्वराज खादीला प्रोत्साहन देण्यासाठी उत्पादन, प्रशिक्षण आणि विपणनासाठी असेल. एक जिल्हा एक उत्पादन याला प्रोत्साहन दिलं जाणार आहे. क्रीडा उपकरणं डिझाईन आणि उत्पादन करण्याची योजना आहे. औद्योगिक समूह, पायाभूत सुविधा आणि तंत्रज्ञान सुधारण्यासाठी एक योजना तयार करण्यात आली आहे. MSME साठी सूक्ष्म उद्योगांना मदत करण्यासाठी स्वावलंबी भारत निधी तयार केला जाणार आहे. सरकारी संस्थांना अल्पकालीन मॉड्युलर अभ्यासक्रम डिझाईन करण्याचे निर्देश देण्यात आलेत. टियर 2 आणि 3 स्तरांपर्यंत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. मालवाहतुकीसाठी मालवाहतूक कॉरिडॉर बांधलं जाणार आहे. 5 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या टियर 2 आणि 3 शहरांच्या विकासासाठी 11.2 लाख कोटींचं वाटप करण्यात आलंय. 2026 ते 27 मध्ये ही रक्कम 12.2 लाख कोटी रुपयांपर्यंत वाढवली जाणार आहे. खाजगी विकासासाठी पायाभूत सुविधा जोखीम हमी निधी तयार करण्यात आलाय. सरकार अंशतः हमी देणार आहे. माल वाहतुकीसाठी एक समर्पित फ्रंट कॉरिडॉर बांधला जाणार आहे. पूर्वेकडील दानकुनी ते पश्चिमेकडील सुरत या बंदराला जोडण्याची योजना देखील आहे. वाराणसी आणि पटना विकसित करून अंतर्गत जलमार्ग विकसित केले जाणार आहेत. हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉर बांधलं जाणार आहे. देशातील सी प्लेन उत्पादकांना पाठिंबा दिला जाणार आहे. मुंबई ते पुणे, पुणे ते हैदराबाद, हैदराबाद ते बेंगलुरू, हैदराबाद ते चेन्नई आणि सिलिगुडी ते वाराणसी यासह 7 हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉर बांधले जाणार आहेत. विकसित भारतासाठी एक उच्चस्तरीय बँकिंग समितीही स्थापन केली जाणार आहे. निर्मला सीतारमण यांच्या पोतडीतून मुंबईसह महाराष्ट्राला आणि देशाला या सगळ्या सुविधा मिळणार आहेत. एकूणच या अर्थसंकल्पाबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.